लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक मोठी गुड न्यूज आलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता पुढच्या महिन्यात दिवाळी आहे, तर दिवाळीनिमित्त तुमच्या खात्यामध्ये भाऊबीज गिफ्ट दोन हजार रुपये टाकण्यात येणार आहे. व खरं ऐकलं, आता तुम्हाला दोन हजार गिफ्ट भेटणार आहे. ज्या ज्या महिला पात्र आहे, निकषात बसत आहे, तशा महिलांच्या खात्यामध्ये आता पंधराशे हप पंधराशे ह्या महिन्याचा हप्ता आणि दोन हजार ते म्हणजे टोटल साडेतीन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही ज्या गोष्टीची प्रतीक्षा करीत होता ती गोष्ट आता आपल्यासमोर आलेली आहे. तर सविस्तर माहिती जाणून घेऊया, कुठे व्हिडिओ स्किप करू नका. लाडक्या बहिणींनो, सप्टेंबरचा जो हप्ता आहे तो कधी मिळणार यावर खूप सारे प्रश्न विचारले गेले आहे. पण आता काळजी करू नका, आता ह्या दोन तीन दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये सप्टेंबरचा हप्तासुद्धा येणार आहे. आणि लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आता जे दोन हजार रुपये बोनस भेटणार आहे, बोनस मीन्स भाऊबीज ओवाळणी तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. तर सर्वात अगोदर सप्टेंबरचा हप्ता येईल पंधराशे रुपये ज्या ज्या महिला पात्र आहे त्यांच्या खात्यामध्ये, त्यानंतर दोन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये येईल असं सांगण्यात आलेलं आहे. पण लाडक्या बहिणींनो, काय आहे महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगून देते. तर लाडक्या बहिणींनो, योजनेचे सप्टेंबरचा हप्ता कधी मिळणार, सप्टेंबरचा हप्ता लांबवणार जाण्याची शक्यता, आता आठ दिवस होऊ शकते अशी घोषणा. तर लाडक्या बहिणींनो, लाभार्थींना आता सप्टेंबर महिन्याचा हप्त्याची जे वाटप प्रक्रिया होती त्याची वाट बघत होते, पण अजून पण हप्ते आलेले नाही. तर हा महिना संपल्यावर सेकंड वीक पर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे येईन असे सांगण्यात येत आहे. के वाय सी केल्यानंतरच खात्यामध्ये पैसे येईन असं म्हटलं जात होतं, पण तसं काहीच होणार नाही. के वाय सी दोन महिन्याचा टायमिंग दिला आहे, तर ह्या दोन महिन्यानंतर जे काही हप्ता पडेल ते हप्ते अटकू शकतात, पण आता या दोन महिन्याचे हप्ते अटकवणार नाही असं सरकारने सांगितलं आहे. तर लाडक्या बहिणी यो नो योजनेचे लाभार्थी सप्टेंबर महिन्याचे हप्ते वाटप पाहत आहे. लाडक्या बहिणीला ऑगस्टचा हप्ता लांबवण्यात गेला होता, त्यानंतर आता सप्टेंबरचा हप्ता कधी येणार यावर सर्वांचं लक्ष आहे. आता पुढचे आठच दिवस बाकी आहे, तरीसुद्धा लाडक्या बहिणीला सप्टेंबरचा हप्ता मिळालेला नाही. तर लवकरात लवकर तुम्हाला फर्स्ट वीक किंवा सेकंड वीकमध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. काळजी करू ना लाग नका लाडक्या बहिणींनो. आणि सरकारने एक दुसरी घोषणा जाहीर केलेली आहे. ज्या ज्या महिला पात्र नाही त्यांनी आतापर्यंत जे जे हप्ते घेतलेले आहे तर तशा महिलांकडून आता वसुली सुरू करणार आहे. कशा प्रकारे वसूल सुरू करणार आहे आणि कर कशा प्रकारे त्यांच्याकडून पैसे सगळे घेण्यात येणार आहे असं सरकार म्हटलं आहे. तर आता त्याची पण एक प्रोसेस येईल, काय आहे ते सुद्धा सांगेन जेव्हा ते त्याची एक नियम चालू होईल तेव्हा ते सगळे सविस्तर माहिती तुम्हाला मिळणार आहे. सप्टेंबर महिन्याचा हप्ता जो काही दिवस उरले आहेत दरम्यान अजूनही सप्टेंबरच्या हप्त्यात कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. लवकरच याबाबतची माहिती दिली जाण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला मी सांगून ठेवले की फर्स्ट वीक किंवा सेकंड वीकमध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होईल. तर लाडक्या बहिणींनो, आतापर्यंत सरकारने जे पैसे दिलेले होते आणि काय काय महिलांनी जे पात्र नव्हते, निकषात नव्हते, त्यांनीसुद्धा या महिने योजनेचा लाभ घेतला. तर तशा महिलांकडून पैसे वसुली चालू होणार आहे. तर सप्टेंबर महिन्याचा हप्ता कदाचित लांबवणार जाऊ शकतो. मागील दोन तीन महिन्यात हप्ते लांबवण्यात गेले होते, त्यामुळे या महिन्याचा हप्तासुद्धा लांबवण्यात जाण्याची शक्यता आहे असं म्हटलं जात आहे. तसंच होणार आहे. सेकंड वीकपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. तर लाडक्या बहिणींनो, आता ही जी योजना आहे हळूहळू खूप सारे नियम त्यामध्ये येत चालले आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो, खूप सारे महिला आता ह्या महिन्यातसुद्धा अपात्र झालेले आहे आणि पुढच्या महिन्यामध्ये पण अपात्र खूप सारे महिला होणार आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो, हळूहळू तुम्हीसुद्धा या योजनेमध्ये नाही बसणार, निकषात नाही बसणार असे काहीतरी नियम आणून खूप सारे महिला अपात्र हो होण्याचे चान्सेस आहे. तर तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जी सांगितलेली आहे माहिती, तुम्हाला तीन ह दोन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहे ला भाऊबीज बोनस, तर तसं काहीच होणार नाही आहे. आणि खूप सारे थंबनेल, खूप सारे टायटल, खूप सारे मेसेज वगैरे तुम्ही बघत असाल की लाडक्या बहिणीला सुद्धा दोन हजार रुपये मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, तशी माहितीवर लक्ष देऊ नका. सरकारने अशी काहीच घोषणा केलेली नाही. म्हणून जे काही बाहेर तुम्हाला ऐकायला मिळत आहे, थंबनेल वगैरे बघून तुम्ही क्लिक करतात आणि खुश होतात आणि ते जास्तीत जास्त व्हिडिओ पुढे शेअर करत राह राहतात. तर ही खोटी माहिती पुढे पाठवू नका. सरकारने असं काहीच सांगितलं नाही आहे किंवा असं काही जी आर आणलेला नाही आहे. हे दोन हजार कोणाला मिळणार? तर हे दोन हजार जे अंगणवाडी सेविका आहे त्यांना मिळणार आहे, कारण त्यांनी आतापर्यंत खूप चांगले काम केलेले आहे लाडक्या बहिणीचे फॉर्म वगैरे सबमिट करून. आणि आता पुन्हा चौकशी जे करण्यात चालू केलेली आहे प्रक्रिया, त्यामध्ये पण सेविका जे आहे त्यांचा खूप मोठा भाग आहे. म्हणून बहुतेक सरकार त्यांना भाऊबीज गिफ्ट म्हणून देण्याची शंभर टक्के चान्सेस आहे. तर लाडक्या बहिणींनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असल्यामुळे जास्तीत जास्त पुढे शेअर करत राहा आणि कुठेही स्किप करू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगती, तोपर्यंत बाय बाय, thank you. Jai Hind, Jai Bharat, Bharat माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.